मन चोरून पाहतय ग तुझ्या चिकण्या रुपड्याला, मन चोरून पाहतय ग.
मुझे कुछ तुमसे है कहना.
नमस्ते, माझं नाव वीणा सुनील पाटील. मी गेले 20 ते 22 वर्ष झालं या फिजिकल आणि फिटनेस क्षेत्रात कार्यरत आहे. 1 जानेवारी आली की माझा एवढ्या वर्षाचा अनुभव की प्रत्येक महिला किंवा पुरुष, जास्त करून महिला संकल्प तर करतातच, पण ते 1 तारखेनंतर 2 तारीख, 3 तारीख सगळा ढासळतो. पण आज फिटनेस खूप महत्त्वाचे आहे. आरोग्यम धनसंपदा म्हणतात, तसं प्रत्येकाने आपली हेल्थ जपली पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. दुसरं, मला बरेच फीडबॅक येतात, मॅडम तुमची एनर्जी एवढी कुठून येते? तर मी सांगते, माझा स्तोत्र आहे एक्सरसाइज. जर माझंच उदाहरण दिलं तर 20 वर्षापूर्वी माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला होता. मला डॉक्टरांनी काही करू नका म्हणून सांगितलं, तरी मी थांबले नाही. आज मी सगळी व्हरायटी एक्सरसाइज घेते आणि रेग्युलरली माझं सुरू आहे. तर माझं सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही हेल्थला स्वतः जपा, त्याची काळजी घ्या. आणि एक उदाहरण म्हणजे आजार पण सगळेच पडतात, पण तुम्ही एक्सरसाइजमध्ये असाल तर ते लवकर कव्हर होतं. आणि एक्सरसाइज खूप महत्त्वाचे आहे. सगळीकडे त्याचं महत्त्व माहिती आहे, पण करायला गेलं की पुढे कोण नसतं. थंडी आहे, आळस आहे. सगळ्यात मोठं कारण तर आळस. इतका आळस भरलेला आहे. बायका तर गॉसिपिंगमध्ये एक एक तास घालवतील, पण स्वतःसाठी वेळ देणार नाही. आज आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर मला हेच सांगणं आहे की सगळ्यांनी स्वतःची हेल्थ जपा आणि स्वतःसाठी वेळ काढा. माझं वय आता 44 आहे. तर हा काळ हा महिलांच्या मोनोपॉलचा म्हटला जातो. तर महिला या वयात खूप निवांत होतात ॲक्च्युली घरच्या दगदगीनं. पण इतकं म्हटलं जातं की मला स्वयंपाकात वेळ आहे, मुलांकडे वेळ आहे, सगळं. पण जेव्हा आपला हेल्थ इश्यू येतो तेव्हा ही कारणं चालत नाहीत. तर तुम्ही स्वतःकडे थोडं लक्ष देऊन जर व्यायाम केला आणि फिटनेस लक्ष दिला तर आपला वेट पण वाढत नाही. मोनोपॉल्समध्ये जी चिडचिड होते किंवा वेगळे जे हे होतात, तर तुम्ही हेल्थमध्ये राहिला आणि व्यायाममध्ये राहिला तर तो बऱ्यापैकी कमी होतो. आणि 35 ते 40 हे वय तर खूप छान आहे एक्सरसाइजला, कारण ह्या वयातच आपण निवांत होतो आणि आपण स्वतःकडे लक्ष द्यायला लागतो. आणि स्वतःकडे लक्ष देतो त्यावेळी पहिला एक्सरसाइजच, व्यायामच. ह्यानं सुरुवात केली तर तुमचा सकाळची सुरुवातच इतकी छान झाली तर दिवस खूप छान जातो. आणि तुम्ही एक एक्सरसाइजमुळे एक ग्रुपशी अटॅच होता आणि व्यायामला महत्त्व द्यायला सुरुवात करतो. झुंबा जर म्हटलं प्रॉपर तर म्हणजे म्युझिक. आज कितीही दुःखात माणूस असू दे, त्याला म्युझिक तारतं. तर झुंबामध्ये काय असतं, तुम्ही म्युझिक लावता आणि त्याच्यावर व्यायाम करता. ते तुम्ही किती करता हे कळत नाही, कारण त्या आनंदात तुम्ही करत असता आणि त्यातच फिटनेस होत जातो आणि तुम्हाला आवड लागतो. आणि झुंबामध्ये एक गाणं नाही, रोज नवीन आहे, रोज नवीन शिकायला, त्यामुळे तुम्हाला व्यायामची ओढ लागते. तेच जर तुम्ही रटावून रोजचं एक केलं तर आळस येतो, मी पण ते मान्य करते. पण रोज व्हरायटी पाहिजे असेल तर तुम्ही झुंबा बेस्ट वे आहे. आज त्यात बरेच प्रकार आलेत, ताली झुंबा आले, योग झुंबा आलाय, तुम्ही पाहिजे ती व्हरायटी करू शकता. इव्हन एखादा आयडिया ठेवून गोविंदा म्हटलं तर गोविंदाच्या सृष्टीचा तुम्ही झुंबा करू शकता. त्यामुळे यात खूप व्हरायटी आहे आणि याला कुठेही एंड नाही. तुम्ही रोज आनंद घ्या आणि रोज त्यातून व्यायाम करा.